मोहरम सना निमित्त एसपी ताजमित्र परिवाराच्या वतीने थोरला इरण्णा वस्ती अण्णासाहेब पाटील शाळेजवळ एका रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात एकूण 50 जणांनी रक्तदान केलं. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक इरफान शेख, राष्ट्रवादीचे महेश निकंबे, संस्थापक अध्यक्ष सद्दाम यांची उपस्थिती होती. यावेळी महबूब शेख, समीर शेख, मुजाफर शेख, हुसेन सय्यद, रेहान सय्यद, तन्वीर नवाज, तोहिद खलील, सोहेल शेख, शुकूर शेख, तन्वीर मुजावर, जलाल शेख यांच्यासह संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज गौसुल आलम दर्गा मोहरम निमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्याही वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी प्रांतिक सदस्य महेशभाई निकंबे, सद्दाम SP व त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदान शिबिर यशस्वीरित्या केलेलं आहे. त्यांना मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो व इस्लामी नया साल निमित्त सर्वांना, देशवासियांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.